तुमचे आशील आहेत, त्याच्यामध्ये कोणत्या क्षेत्रातील लोक आहेत?
सगळ्याच पार टपरी व्यावसायिकापासून बारीक बारीक शेतकरी, फळ विक्रेते, सगळ्या म्हणजे सगळ्या घटकातील लोक आहेत. अजून व्यापारी वर्ग आहेत, महिला वर्ग आहे, काही पोलिसांचे पैसे आहेत, पोलीस अडकलेत, काही डॉक्टर्स आहेत, काही केमिस्ट आहेत.
महिला पण आहेत.
पण लोक आपण फसलो गेलो या भावनेने पुढे यायला घाबरतात. आणि यांचे जे एजंट आहेत त्याचा प्रोपगंडा असा आहे की बाबा पोलीस तुम्हाला,
त्यांची फसवणुकीची मोडस ऑपरेंडी नक्की कशी होती, ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचत होते?
त्यांची मोडस ऑपरेंडी अशी होती, पहिला विश्वास संपादन करायचा, तुझ्या मित्रांनी पैसे लावले त्याला आपण बघ असं असं करून देतोय, पोर्टफोलिओ दाखवले, गुंतवणुकीचे अमाऊंट दाखवली. काहींना तर लोक गाड्या घ्यायला चालली होते, त्यांना म्हटले अरे बाबा गाड्या घेऊ नको, तू मर्सिडीजमधून फिरशील, आहे त्या गाडीचे पैसे त्याच्यात अडकवायला लावले. काही लोकांचं घराचं बांधकाम चाललं होतं, त्यांनी अपूर्ण बांधकाम ठेवून तिथं पैसे लावले. लोकांनी दागिने मॉर्गेज केले, काहींनी जमिनी विकल्या, काहींनी एफडी काढल्यात आणि अशा ठिकाणी गुंतवणूक केली. मोडस त्यांचा असा होता का विश्वास संपादन करायचा, आपण इथलेच आहेत, आपण बाहेरचे नाही आहेत असं दाखवून, आणि त्यांनी त्याचा एजंट बनून जे स्थानिक लोकांचा योग्य पद्धतीने वापर केलेला आहे. एजंट आता आपल्याला एक एक नाव तपासात पुढे येईलच, मी कधी नाव घेण्यात इंटरेस्ट नाही, कारण मेन आरोपी जोपर्यंत पकडत नाही, त्यांचे इन्व्हेस्टिगेशन होत नाही, कोणत्या पद्धतीने मोडस झाला, कोणाचं नाव घेणं बरोबर नाही आहे. त्याच्यामुळं ह्या पद्धतीने मोडस होतं का त्यांचा विश्वास संपादन करून पुढे.
तुम्ही यादी दाखवली होती अनेकांची गुंतवणूक करणाऱ्यांची, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधला होता का?
माझ्या आशिलांना जी यादी दाखवली गेली, जी मला त्यांनी माहिती दिली का कॉम्प्युटरवर यादी दाखवून आमचा विश्वास संपादन केला, म्हणून माझं आरोपी नंबर आता जे FIRमध्ये आरोपी गेले त्याच्यात वाढ करून त्या आरोपीचे कॉम्प्युटर, त्याच्या ऑफिसमधलं साहित्य, त्याचे सर्व काही जप्त करून सायबर एक्सपर्ट, याच्यात सायबर एक्सपर्टची हे घेणं खूप गरजेचं आहे. तपासाची व्याप्ती, गुन्ह्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत आहे.
बरं, तुम्ही म्हणता सेबीला हे बिट कॉईनला सेबीची परवानगी नव्हती, असं काय?
सेबी अंडर रजिस्टर ही संस्था नाही आहे. PLC Ultima
आपण ते त्याचं नावच आभासी चलन आहे ना.
आभासी चलन जरी असतं तर PLC Ultima register करावं लागते ना आपल्याला कंपनी कोणती पण.
हां,
आणि सगळ्यात महत्त्वाचं पण यांनी स्वतःच्या अकाउंटवर स्वतःचं अकाउंट दिलं आहे, यांनी PLC Ultima ह्या कंपनीचं रजिस्टर्ड अकाउंट द्यायला हवं होतं, तर त्यांनी तसं न करता कॅटल फीड एक उपाध्याय नावाचा व्यक्ती, राजेंद्र उपाध्याय, ह्या व्यक्तीचं अकाउंट द्यायचं काहीच कारण नाही.
तुम्ही दोन्ही कार्यालयांची खात्री केली होती, पोखरकर आणि उपाध्यायांची?
पोखरकरांनी यांना सांगितलं की हे अकाउंट आमचंच आहे आणि श्रीकृष्ण कॅटल फीड असल्यामुळे
करंट अकाउंट आहे.
करंट अकाउंट आहे, त्याचा टायटल श्रीकृष्ण आपण समजू शकतो, तर त्याचा अकाउंट प्रोपरायटरचं नाव नसतं त्याच्यावर, म्हणून लोक फसले गेले.
खाली प्रोपरायटरचं नाव येत नाही.
मग दोन्ही आता ते दोन्ही व्यक्ती फरार आहेत का असं?
आम्ही जास्त माहिती घेतल्यावर असं कळालं की राजेंद्र उपाध्याय हे दुबईमध्ये बुर्ज खलिफा नावाच्या बिल्डिंगमध्ये 400 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून स्थायिक झालेले आहेत त्यांच्या कुटुंबासह. म्हणजे जो आपला भारतातला पैसा भारतात राहायला पाहिजे होता तो दुबईसारख्या शहरात, सिटी वेगळ्या देशात जाऊन तिथं मालमत्ता खरेदी करून ही लोकं तिथं स्थायिक होऊन सध्या आपल्या पैशावर एन्जॉय करतात.
पोखरकर कुठे आहे आता?
पोखरकरांचं आपण पोलिसांनाच माहीत असेल किंवा तो ट्रॅकर लावला असेल पोलिसांनी, तो आता कुठे आहे काय फरारच असेल ना तो.
हे फरार आहे.
ज्या अर्थी त्याला अरेस्ट नाही त्या अर्थी तो फरारच असेल.
साहेब, तुमचं काय क्वालिफिकेशन आहे?
मी माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे.
म्हणजे माफ करा, पण एवढी मोठी रक्कम गुंतवताना त्याची कुठं पावती नाही, त्याचं कागदावर कुठंच काही नाही. तुम्ही एवढे जाणकार असताना एवढी मोठी रक्कम त्याच्यामध्ये गुंतवताय, विश्वास ठेवला कसा?
माझी घाई झाली थोडी. मी ॲक्च्युली मार्च एंडला परदेशात होतो. जेव्हाही मी आलो एप्रिल फर्स्ट वीकमध्ये रिटर्न, तर माझे मित्र आहेत ताळेफाट्यावरती दीपक शेठ शेवाळे, की त्यांनी मला थोडी अशी माहिती दिली काय, आणि आधी माझं थोडंसं ऐकव्यात होतं हे गोष्ट, पण मी समोर गेलो नव्हतो मिटिंगला. तर त्यांनी माहिती दिल्यानंतर मग भेटलो पोखरकरांना आणि त्यांनी खूप घाई केली. काही म्हणजे पैशालाही ते थांबत नव्हते, ऑनलाईन पण नको, ते सगळे कॅशच आणा अशा पद्धतीने.
जास्त पैशाच्या आमिषाला तुम्ही पण बळी पडले.
त्यांना कळालं की माझ्याकडं शेअर मार्केटचा पोर्टफोलिओ आहे थोडं, लगेच विका म्हटलं. आम्ही सगळी माहिती नंतर देतो, आम्ही तुम्ही राहिला नारायणगावात, मी पण नारायणगावलाच राहिलं आहे, सगळी माहिती तुम्हाला देतोच, पण तुम्ही आत्ता काही करा, तुम्हाला नंतर रिग्रेट फील होणार नाही की पैसे उशिरा गुंतवले म्हणून.
तुमचा प्रश्न काय विचार?
ह्या पद्धतीने आल्यानंतर आणि माझ्या मित्रांनी पण गुंतवणूक तिथं आधी टाकल्यामुळं मग थोडा विश्वास ठेवून मी लगेच प्रोव्हिजन करून ते केलं. पण आफ्टर मी जेव्हा एप्रिल एंडनंतर मेमध्ये जेव्हा मी गेलो पोखरकरांकडं, तर आम्ही त्यांना अनेक प्रकारे प्रश्न विचारले होते, तर त्यांनी ती समाधानकारक उत्तरं न दिल्यामुळं माझा विश्वास तेव्हा डळमळीत झाला होता.